हॅलो.
हॅलो.
हा.
नमस्कार, तुम्ही प्लॉट घेतलाय ना?
नमस्कार, मी प्लॉट घेतलाय, बोला की काय झालं?
हा, तर सगळ्यात पहिला तुमचं अभिनंदन.
Thank you.
तुमच्या शेजारीच आम्ही राहतोय. तुम्ही आता ते प्लॉट घेतलाय ना, त्याच्या शेजारी पांढरी बिल्डिंग आहे की नाही, तिथं आम्ही राहतोय.
बर बर, मग बर.
हा, मग तुम्ही आता घर बांधणार आहे दोन मजली असं समजलं मला.
होय, दोन मजली बांधून रिकाम व्हायचो हाय, आता दोन पोरं आहेत.
हे बघा, एक काम करा, दोन मजली घर बांध नका, खाली भुईतनं डबरा पाडा आणि वर खाली राहावा.
हा. का?
होय, तसंच करायला लागणार आहे तुम्हाला, कारण आमच्या घराण्यात काय झालंय, व्हिटॅमिन डी ची कमतरता आहे आमच्या सगळ्यासनीच.
हा.
ते आमच्या जेनेटिकच आहे, सासूला, नंदला, जावला सगळ्यासनी व्हिटॅमिन डी ची कमतरता आहे.
बर.
त्यामुळे आम्ही ते ऊन यायसाठी ते शिल्लक ठेवलेलं आहे जागा, 200 वर्षापूर्वीपासून पडलेला आहे ते.
हा.
आणि तुम्ही कुठनं मधनच आलासा, ते घेतलासा?
200 वर्ष जागा रिकामीच आहे ती?
होय, 200 वर्ष झाले रिकामी आहे, कारण आम्हाला व्हिटॅमिन डी ची कमतरता आहे हो, त्यामुळे आम्ही ऊन पडायसाठी ते शिल्लक ठेवलेलंच आहे.
मग माका या का 200 तुला व्हिटॅमिन डी कमी पडते की नाही? तू व्हिटॅमिन डीच्या गोळ्या खा की तुला सावली पडते म्हणून आम्ही तसं करायचं काय? तुझ्या घरावर सावली पडते म्हणून काय? हा.
हे बघा, एक काम करा, तुम्ही खालनं मी सांगालोय तसंच बांधा, वर काय जाऊ नकासा, कारण तिथं मग सावली पडणार आणि आम्हाला ऊन मिळणार नाही.
हा.
मग परत आमच्या स्किनला आणि परत काय प्रॉब्लेम झाला केला तर ते उगाच तुम्हाला दवाखान्याचा खर्च घालायला लागणार.
वा, एवढी स्किन सेन्सिटिव्ह आहे?
अहो, तुम्हाला माहित नाही मी किती नाजूक आहे.
हा.
मला नवरा हात सुद्धा लावत नाही. मला मारायचं म्हटलं की मी एक बाई आणून देतोय भाड्यानं, 300 रुपये भाडं घेते ती, 2 दिवस मार खाते आणि जात्या.
हा. काय सांगायला?
त्याला राग आला की तो माझ्यावर हात उचलू शकत नाही, मी त्याला बाईच आणून देतोय भाड्यानं.
ते त्या बाईला भाड्यानं आणलेल्या बाईला मारतोय?
होय.
वाय, तू गुलाबाचं फुलागत तू म्हणजे तू नाजूकच आहेस वाटतं बाई तू, आणि मग मला कशाला मग निवडून का माझ्या संग भांडालेस? हा.
ए हे बघ, माझा नाद करू नकोस.
12 ए ऐका, 12 लाख रुपये घातलेत मी त्या जाग्यावर. मी घर बांधणार, माझ्या पोरा बाळांचं बघू काय? आम्ही घुशी आहे पोरांनी घेऊन आत राहायला तिथून रे.
होय, घुशीगतच राहायचं तू. तू आम्हाला सांगायचं नाही ते 12 लाखाचा आणि 15 लाखाचा प्लॉट, नाही तर तुझी व्हिटॅमिन सी ची कमतरता करीन बघ, सांगतो तुला एकच.
व्हिटॅमिन सी ची कमतरता का त्या 200 वर्ष कोण असेल ते असेल, आला नसेल, हे वाघ आता तिथं राहायला आला, लक्षात ठेवायचं.
जगात कुठं तुला व्हिटॅमिन सी मिळणार नाही. हा, त्या वाघाची शिळी करीन सांगतो. या वाघीणला माहित नाही तुला, मी पण वाघीण आहे.
वय बर बर, येतो मी प्लॉटवर आलोय.
तू येच आणि घर बांधूनच दाखव, मग सांगतो तुला.
हा, बांधलं, दोन मजली बिल्डिंग बांधली, काय करणार?
हा, नाही पाडलो तर विचार.
अगं बाई, पाडायचं पण काम घेतेस?
जेसीबी लावून.
हा.
तुला माहित नाही मी काय काय काम करतोय. ठेव फोन, लय शान आहेस.
बर बर, मी छान आहे काय? मी येतो तिथं प्लॉटवर, हाय घरात.
चांगलं अभिनंदन करायला फोन केलं, व्यवस्थित सांगायला लागलोय तर सरळ बोलायला येत नाही.
मग प्लॉट घेऊन आम्ही तिथं काय करणार? टिपऱ्या खाणार काय रोज संध्याकाळी? आम्ही जागा घर
मग सांगायला की नाही खालनं बांध म्हणून.
कुठनं खालनं पण खाली बांधून राहायला घुशी आहे आम्ही.
डबरा काढायचा आणि डबऱ्यात जाऊन राहायचं.
मग तू डबरा राहता, आम्ही वर राहतो की उद्या पडतं मग ऊन. हा,
आम्हाला व्हिटॅमिन डी ची कमतरता आहे, त्यामुळे आम्हाला ऊन लागते.
काय ग बाई, ए व्हिटॅमिन डी डी कुठलं काय काढलं? व्हिटॅमिन डी कमी पडते म्हणून उजेड पडला आणि सावली पडली. हा.
तू ये, तुला सांगतो.
बर.